अकोट तालुक्यातील वडाळी देशमुख येथे छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियानाच्या अनुषंगाने शेतरस्त्यांच्या अडचणींचा थेट आढावा घेण्यासाठी एक विशेष Shivar Feri आयोजित करण्यात आली आहे. ही फेरी अकोट तहसीलचे नायब तहसीलदार नरेंद्र सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. त्यांच्यासोबत तलाठी अनुश्री तायडे, तलाठी चरवंडे आणि मंडळ अधिकारी होपाड यांनीही सक्रिय सहभाग घेतला. या शिवार फेरीत शेत रस्त्यांवरील अतिक्रमणांची प्रत्यक्ष पाहणी, शेतकऱ्यांच्या तक्रारीची नोंद आणि त्वरित प्रतिसाद, भविष्यातील रस्ते नियोजनासाठी शेतकऱ्यांच्या सूचना, महसूल नकाशे आणि जमीन अभिलेखांची पडताळणी करण्यात आली. या उपक्रमामुळे प्रशासन आणि शेतकरी यांच्यातील विश्वासदृष्टी अधिक दृढ झाली असून शेतरस्त्यांच्या अडचणी सोडविण्यासाठी एक ठोस पाऊल उचलले गेले आहे. विशेष म्हणजे ही फेरी महसूल आणि तहसील कार्यालयाच्या पुढाकाराने राबवण्यात आली असून ती अकोट तालुक्यातील प्रशासनाच्या जनसहभागवर्धक आणि पारदर्शक दृष्टिकोनाची साक्ष देणारी ठरली.